नमस्कार, प्रथमतः आपलं सर्वांचं आपल्या B R K education point या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आपण जर चॅनलवर नवीन असला आणि तुम्हाला नवनवीन अपडेट, शासन परिपत्रक, शासन निर्णय, शैक्षणिक बातम्या जर तुम्हाला प्रथम जर पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा, कारण त्या प्रथम आपल्यापर्यंत पोहोचतील. तर बघा, आपण या ठिकाणी महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी हे परिपत्रक निर्गमित केलेलं आहे आणि हा परिपत्रकाचा जो दिनांक आहे तर हा दिनांक आहे एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस. तर चला बघूया हे परिपत्रक नेमकं कशा संदर्भात आहे, काय ह्याच्यामध्ये सविस्तर माहिती आपण पूर्ण पाहूया. आणि तुम्हाला जर हे परिपत्रक जर पूर्ण पी डी एफ स्वरूपामध्ये जर पाहायचं असेल तर हे व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही हे परिपत्रक डाउनलोड करून सविस्तर पाहू शकता. तर चला बघूया आपण या परिपत्रकाचा विषय काय आहे, सविस्तर माहिती आपण पूर्ण पाहूया आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि इतरांना सुद्धा शेअर करा. तर बघा, आपण पाहतोय प्रति शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र पुणे, शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र पुणे. विषय राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना शाळेत उपस्थित राहण्यापासून सवलत देण्याबाबत. तर बघा, त्या शाळेमधील जे विद्यार्थी सध्या काय जे उपस्थित रा उपस्थित राहत आहेत आणि ह्या उपस्थित राहणाऱ्या विद्यार्थ्यांना सवलत देण्याच्या संदर्भामध्ये हे शासन परिपत्रक निर्गमित केलेलं आहे. आणि मग ही सवलत का द्यायची, काय आहे त्याच्या मागचं रिझन, आपण पुढं या ठिकाणी त्या व्हिडिओमध्ये पूर्ण सविस्तर पाहूया. इथं संदर्भ पण दिलेला आहे, ते संदर्भ सुद्धा तुम्ही व्यवस्थित पाहून घ्या. तर बघा, उपरोक्त संदर्भी पत्रान्वये आपणास राज्यामध्ये काही दिवसापासून तापमानामध्ये वाढ झाली असून सर्वत्र उष्णतेची लाट पसरली असल्यामुळे राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना शाळेत उपस्थित राहण्यापासून सवलत देण्याबाबतच्या प्रस्तावास मान्यता मिळण्याबाबत विनंती केली आहे. तर बघा, एकंदरीत आपण पाहतोय की सध्या जर आपण बघितलं, सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि सध्या जर तापमान बघितलं तर हे सध्याचं जे तापमान आहे हे एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस पर अंश सेल्सिअसपर्यंत सध्या तापमान गेलेलं आहे. आणि हे वाढतं तापमान वाढल्यामुळे विद्यार्थ्याला कोणत्याही प्रकारची हानी होऊ नये, विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये, एकंदरीत त्या ठिकाणी लक्षात घेऊन हे त्या उपस्थितीबाबत काही सवलत देण्याच्या संदर्भामध्ये हे परिपत्रक निर्गमित केलेलं आहे. पुढं नंतर आहे, वरील नमूद प्रस्तावाच्या अनुषंगाने असे कळविण्याचे निर्देश आहेत की राज्यामध्ये काही दिवसांपासून तापमानामध्ये वाढ झाली असून सर्वत्र उष्णतेची लाट पसरली आहे. त्यामुळे प्रतिबंधात्मक उपाय म्हणून राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना शाळेत उपस्थित राहण्यापासून सवलत देणे आवश्यक आहे. त्यामुळे राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना शाळेत उपस्थित राहण्यापासून सवलत देण्यासंदर्भात खालील सूचना देण्यात येत आहेत. बघा, म्हणजे आपण आत्ताच बघितलं प्रास्ताविकेमध्ये की सध्या तापमान वाढलेलं आहे आणि या तापमानामुळे वाढल्यामुळे या ठिकाणी प्रतिबंधात्मक उपाय म्हणून एकंदरीतच ज्या शाळा आहेत त्या शाळेमध्ये त्या विद्यार्थ्यांना राज्यातीलच स ज्या शाळा आहेत त्या शाळेतील विद्यार्थ्यांना उपस्थितीबाबत सवलत देण्याच्या संदर्भामध्ये काही महत्त्वपूर्ण सूचना, काही महत्त्वपूर्ण गाईडलाईन्स केलेल्या आहेत, त्या आपण पुढे सविस्तर पाहूया.
बघा, पुढे आपण पाहतोय, राज्यातील राज्य मंडळाच्या सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना दिनांक बावीस चार दोन हजार चोवीस पासून शाळेत उपस्थित राहण्यापासून सवलत देण्यात येत आहे. म्हणजे जे विद्यार्थी आहेत तर त्या विद्यार्थ्यांना ते शाळेमध्ये उपस्थित राहायचं किंवा नाही राहायचं त्यामध्ये ते विद्यार्थी स्वतः निर्णय घेऊ शकतात ना का, कारण शासनानं बावीस तारखेपासून बावीस एप्रिल दोन हजार चोवीसपासून ते त्या शाळेत उपस्थित राहू शकतात किंवा नाही राहू शकत त्या ठिकाणी पूर्ण सवलत देण्यात आलेली आहे, कारण हे तापमान खूप वाढलेलं आहे. पुढे नंतर आहे, राज्यातील इतर मंडळाच्या शाळा वेळापत्रकानुसार सुरू असल्यास अथवा अशा शाळांमध्ये महत्त्वाचे शैक्षणिक उपक्रम राबविण्यात येत असल्यास विद्यार्थ्यांना उपस्थित राहण्यापासून सवलत देण्याबाबत शाळा प्रशासनाने त्यांच्या स्तरावर उचित निर्णय घ्यावा. आगामी शैक्षणिक वर्षात शाळा सुरू करण्याबाबत शासन परिपत्रक या ठिकाणी वीस चार दोन हजार तेवीसनुसार कारवाई करावी. तर ते सुद्धा शाळा कधी सुरू होणार हे जर तुम्हाला परिपत्रक जर पाहायचं असेल तर व्हिडिओच्या खाली लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही त्या शाळेला शाळा कधी उघडणार आहे, तर नवीन शैक्षणिक वर्ष जे चोवीस पंचवीस आहे केव्हापासून सुरू होणार आहे तो व्हिडिओ ते परिपत्रक सुद्धा तुम्ही ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये पाहू शकता. वरील सूचनांचे पालन होईल याबाबतची दक्षता शिक्षण संचालक प्राथमिक व शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांनी घ्यावे. म्हणजे आपण बघतो या सदर परिपत्रकामधून की विद्यार्थ्यांना शाळेत उपस्थितीत राहण्याच्या बाबतीमध्ये ही वाढलेली उष्णतेची लाट लक्षात घेता त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना बावीस चार दोन हजार चोवीसपासून सवलत देण्यात आलेली आहे. तर अशाच नवनवीन अपडेटसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ इतरांना शेअर करा. धन्यवाद.